तर इथे बघू शकता मी अद्रक घेतलं आहे, लसूण आणि लाल मिरची, तसंच इथं मी 8 काजू घेतले आहेत. आता आपण हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तसंच मी इथं लाल मिरचीमधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि अशा मोकळ्या मी त्या मिरच्या घेतल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये थोडंफार पाणी टाकून हे आपण मस्तपैकी वाटून घेऊया. तर इथे बघू शकता हे वाटून झालेलं आहे. तसंच आता मी ह्याच्यामध्येच टोमॅटो वाटून घेणार आहे, म्हणून मी इथे एक टोमॅटो असा मोठा मोठा कापून घेतला आहे. तो टोमॅटो पण आपण ह्याच्यामध्ये टाकून वाटून घेऊया. तर ह्याची पण आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे बघू शकता मस्तपैकी असं बारीक मी हे वाटण केलेलं आहे. मी टोमॅटो एकच टाकला आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार टाकू शकता. तसंच आता हे आपण हे साईडला ठेवून देऊया. आणि इथे मी एका साईडला बटाटे उकडून घेतले होते. आता आपण ह्याचं साल काढून घेऊया. असं मी सगळ्या बटाट्यांचं साल काढून घेते. मी बटाटे उकडून घेऊन मस्तपैकी असे थंड करून घेतले. गरम गरम बटाट्यात काढायचं नाही आहे. गरम गरम बटाट्याचं केलं तर पूर्ण बटाटा चितगळून जातो, त्याच्यासाठी इथं मी गार करून घेतलं आहे. तर बघू शकता सगळ्या बटाट्याचे मी साल काढून असे दोन भाग करून घेतले आणि इथं एका चमच्याने मी त्याला होल पाडून घेते, जेणेकरून आपण जो पण मसाला करेल तो पूर्ण त्याच्यामध्ये मुरेल. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तर इथे मी 3 पळी तेल टाकलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मी हे बटाटे टाकून मस्तपैकी फ्राय करून घेते. आपल्याला हे बटाटे मस्त असं गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सगळे बटाटे मी माझ्या ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर बघू शकता, तर आपले बटाटे फ्राय होईपर्यंत मी इथे तुम्हाला दाखवते. इथे मी बारीक कांदा कापून घेतला आहे, तसंच तेजपत्ता, लवंग, काळे मिरी, चक्रीफूल आणि जिरे आणि जे वाटण करून घेतलं होतं ते. तसंच इथं मी पावशेर दही घेतलं आहे, म्हणजे 250 ग्रॅम मी इथे दही घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी इथं मसाले टाकून घेते काही. तसंच इथे मी मिरची पावडर टाकली आहे, 3 चमचे मिरची पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड टाकून घेतली आणि थोडंसं चिमूटभर हळद. आणि हे सगळं आपण मस्तपैकी एकदम मिक्स करून घेऊया. चांगला एकजीव करून घ्यायचा आहे.
तर इथे मस्तपैकी हा मसाला मिक्स झालेला आहे, हे साईडला ठेवून देऊया. आणि इथे आपले बटाटे पण मस्तपैकी असे परतून झालेले आहेत, म्हणजे तळून झालेले आहेत. बघू शकता कलर पण बदलला आहे बटाट्याचा, मस्तपैकी गोल्डन फ्राय असे झालेले आहेत. तर आता आपण हे साईडला एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. तर इथे मी सगळे बटाटे फ्राय केलेले एका साईडला काढून घेतलेत आणि त्याच तेलामध्ये मी जे खडे मसाले घेतले होते ते टाकून घेते. तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, जिरे आणि थोडंसं चिमूटभर हिंग हे टाकून घेतले. तसंच इथं मी 3 कांदे कापून घेतले होते बारीक, ते पण ह्याच्यामध्ये टाकून आपण हे मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. तर कांदा मस्तपैकी छान असा लाल होईपर्यंत मी हा परतून घेणार आहे. तर बघू शकता कांदा मस्तपैकी माझा 3 मिनिटामध्ये परतून झालेला आहे. आणि जे वाटण आपण टोमॅटोचं, मिरची, अद्रक, लसूण आणि काजूचं करून घेतलं होतं ते आत्ता मी ह्या कांद्यामध्ये टाकून मस्तपैकी परतून घेते. आणि टोमॅटो आपण कच्चा वाटल्यामुळं ह्याला परतून द्यायचे, मस्तपैकी साईडनी तेल सुटेपर्यंत हे मी परतून घेणार आहे, जेणेकरून टोमॅटोचा थोडाफार आंबट असा वास निघून जाईल. तर हे मी 2 मिनटं परतून घेते. तर इथे बघू शकता मस्तपैकी हे परतून झालेले आहे आणि तेलसुद्धा साईडने सुटलं आहे. तसंच आता त्याच्यामध्ये मी दही आणि जे मसाले आपण मिक्स करून घेतले होते ते टाकून हे सगळं मिक्स करून घेते. तर सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पण मी मस्तपैकी मिक्स करून घेते आणि थोडंसं पाणी टाकून घेते, जेणेकरून मसाला खाली चिटकणार नाही. सगळं मिक्स करून झाल्यानंतर जे आपण बटाटे फ्राय करून घेतले होते ते मी ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी असे मिक्स करून घेते.
आणि परत पाणी थोडंसं टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता, जसं तुम्हाला जास्त घट्ट हवं आहे किंवा पातळ हवं आहे असं तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता हे 15 मिनटं झाकून ठेवूया. तर इथे बघू शकता 15 मिनटानंतर आपली भाजी मस्तपैकी अशी झालेली आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता माझी भाजी कशी दिसत आहे. आपला dahi Aaloo ही भाजी तयार झालेली आहे. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका. धन्यवाद.